लवकर उठून कामाला लागणं ही ajitpawar यांची स्टाईल असं म्हणत supriyasule यांनी ajitpawar यांचं कौतुक केलंय. स्वच्छता अभियानासाठी महानगरपालिका आहे, मुख्यमंत्र्यांनी चहलांचं काम करण्यापेक्षा निवडणूक घ्यावी असं म्हणत त्यांनी एकनाथ शिंदे यांना टोलाही लगावला. तर वर्गात पहिला आलेल्या विद्यार्थ्याला मागे बसवलंय, त्यांना मुख्यमंत्री पदावरून हाफ मुख्यमंत्री केलंय असा टोमणा देखील त्यांनी यावेळेस हाणलाय.
की सकाळी 7 वाजता दादा दिसतात पुण्यामध्ये धावपळ करताना, मग लगेच दुसऱ्या दिवशी दादांची ती स्टाईल. आजकाल मुख्यमंत्री सकाळी टीव्ही, तुमची चॅनल सकाळी मी रोज बघते, तीच दादाची स्टाईल ही माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेली दिसते. इतके वर्ष मी काय मुख्यमंत्र्यांना 7-8 वाजता कुठले इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स घेताना बघितलं नाही. त्याच्यामुळे एक हे जे काय ट्रिपल इंजिन खोके सरकारमध्ये चाललंय त्याचाच एक हा वेगळा भाग दिसतोय. देवेंद्रजी खरंच या सरकारमध्ये किती ऍक्टिव्ह आहेत, त्यांना किती अधिकार दिलेत, हा प्रश्न एक माझ्यासाठी एक खूप कोड आहे, कारण का माझ्या देवेंद्रजींकडून खूप अपेक्षा आहेत. देवेंद्रजींवर अन्याय झालेलाच आहे आणि दरवेळेस त्यांच्या कट टू साईज, त्यांना मुख्यमंत्री असणाऱ्या माणसाला उपमुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यातून हाफ मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री is too much यार.